उजनी धरणानं सुद्धा इतिहासातील सगळ्यात निचांकी पातळी गाठलेली आहे. उजनीची पाणी पातळी उणे एकोणसाठ पूर्णांक एक्केचाळीस टक्क्यांवर आहे. चव्वेचाळीस वर्षामध्ये पहिल्यांदाच उजनी धरणानं तळ गाठलेला आहे आणि उजनी धरणावर लाखो शेतकरी, उद्योगधंदे आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना अवलंबून आहेत आणि अशात इतक्या कमी पाणीसाठ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी शक्य होणं फार अवघड असेल, कारण उजनी धरणानं इतिहासातली सगळ्यात निचांकी पातळी गाठलेली आहे. बऱ्याच गोष्टी उजनी धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या जी पाणी पातळी आहे ती फार चिंताजनक म्हणावी लागेल. लाखो शेतकरी आहेत, उद्योगधंदे आहेत, शिवाय पिण्याच्या पाण्याच्या ज्या योजना आहेत त्यासुद्धा उजनी धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत आणि अशामध्ये इतकी चिंताजनक परिस्थिती आहे की थेट उणे एकोणसाठ पूर्णांक एक्केचाळीस टक्के म्हणजे मायनसमध्ये गेलेला आहे हा सगळा पाणीसाठा आणि चव्वेचाळीस वर्षात पहिल्यांदाच इतकी निचांकी पातळी उजनी धरणाच्या पाण्यानं गाठलेली आहे. त्याच्यामुळे ही फार चिंताजनक बाब म्हणावी लागेल. आत्ताच्या क्षणाला आणखी पुढचे काही दिवस हे पाण्याचं योग्य ते नियोजन करणं फार आवश्यक असेल. पावसाची वाट ही निश्चित सगळेजण पाहत आहेत. चांगला पाऊस या क्षेत्रामध्ये होणं फार आवश्यक असेल, पण तोपर्यंत पाण्याचं नियोजन हे योग्य पद्धतीनं करावं लागेल, काटकसरीनं करावं लागेल, कारण मागच्या चव्वेचाळीस वर्षात पहिल्यांदाच इतक्या खालच्या पातळीला हा पाणीसाठा आलेला आहे. प्रतिनिधी संदीप बल्लाळ यांच्याकडून अपडेट्स घेऊया. संदीप, काय नेमकी परिस्थिती आहे उजनी धरणाच्या पाण्याची आणि त्या अनुषंगानं काय काय समस्या सध्या उभ्या राहिल्यात?
आता मेच्या शेवटच्या महिन्यामध्ये आपण सध्या उजनी धरणाच्या बॅकवॉटर परिसरामध्ये आहे. आपण पाहू शकता की उजनी धरणाची पाणी पातळी ही अगदीच कमालीची घटलेली असून एकशे तेवीस टीएमसी पाणी साठा असलेले हे उजनी धरण सध्या अगदी तळ गाठलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
या उजनी धरणाच्या परिसरामध्ये शेतकरी असतील, औद्योगिक वसाहती असतील किंवा बाकीचे पि पिण्याच्या योजना वगैरे असतील, ह्या सर्व अवलंबून आहेत. परंतु आज मे महिन्याच्या सुरुवातीलाच शेवटच्या आठ आठवड्यातच उजनी धरणाची मायनस एकोणसाठ पॉईंट एक्केचाळीस टक्के पाणीसाठा आज फक्त उजनीमध्ये शिल्लक आहे, जो की आतापर्यंतच्या उजनीच्या स्थापनेपासूनच्या इतिहासातला हा सर्वात निच्चांक आहे.
हम्म.
आणि याच्यापूर्वी दोन हजार एकोणीस साली जुलै महिन्यामध्ये उजनीची पाणी पातळी मायनस एकोणसाठच्या खाली गेली होती.
जी.
परंतु आजची आणि त्यावेळची परिस्थितीची तुलना केली असता उजनी धरणाच्या परिसरामध्ये आज मे महिन्यामध्येच ही पातळी पाणी पातळी एवढी कमालीची खाली गेली आहे. त्यामुळे अजून एक महिना ते दीड महिना पावसाला अवकाश आहे आणि उजनी धरणामध्ये एक महिन्यानंतर जुलैच्या सुरुवातीच्या आठवड्यात वगैरे पाणी यायला सुरुवात होते आणि तिथून पुढे धरण भरायला सुरू होते.
हम्म.
अशी परिस्थिती असताना जर उजनी धरणाला आत्ताच ही जर पाण्याची एवढी घरघर लागली असेल तर याच्यावरती अवलंबून असलेल्या सोलापूरची पेयजल योजना असेल, कुरकुंभ एम I D C किंवा लोणी सारखे औद्योगिक वसाहत जी उजनीच्या पाण्यावरच अवलंबून असते आणि दहा ते पंधरा लाख शेतकरी कुटुंब या उजनीच्या पाण्यावरती अवलंबून आहेत.
हम्म. जी. हम्म.
परंतु आजच जर ही उजनीच्या पाण्याची पातळी जर एवढे निच्चांकी असेल तर दुष्काळाचे सावट अगदीच गडद होत चाललेलं सध्या चित्र उजनी परिसरामध्ये दिसत आहे.
हम्म. हम्म. जी संदीप, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.